कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालापेष्टा सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे, यासाठीचा मोर्चा आहे. हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीचं आहे, बाकी सगळे धुळफेक आहे. आम्हाला आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत. जिवंत ठेवण्यासाठी जो मोर्चा आहे, शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी असलेल्या मोर्चावर अशा प्रकारच्या टीका टिप्पणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे. आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नाही, तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोहोचावा यासाठीचा मोर्चा आहे. कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालापेष्टा सुरू आहेत, कशा प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे. हा सुलतानी आणि अस्मानी दोन्ही संकटाशी मराठवाड्यातला शेतकरी कसा आत्महत्या करतोय, पॅकेजच्या नावाखाली कसे दुर्फेक केली आहे. एकतीस हजार कोटीचं पॅकेज काय आणलंय देवेंद्रजींनी मला सांगावं. हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीचं आहे, बाकी सगळे धुळफेक आहे. त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही. मोर्चा प्रचंड होईल. आमचा आक्रोश, आमचा हंबरडा देवेंद्रजीपर्यंत गेला तर त्याच्यावरती विचार करतील. भारतीय जनता पक्ष हा निगरगट्ट मनाचा पक्ष आहे, निर्ढावलेला मनाचा प्रश्न आहे, ठेकेदारांचा पक्ष आहे, त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे. तर तो आज आम्ही चाललोय, उद्धवजी येत आहेत, उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत. काय केलं हा मला सांगा. पन्नास हजार हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची, नुकसान भरपाई दिलंय का? नाही दिलंय. हा कर्जमाफीची मागणी आहे शेतकऱ्याची, दिलंय का? नाही. यात आमचा काय संबंध आहे? आम्हाला आम्ही जिवंतच आहोत, आम्ही जिवंत नाही तुमच्या छाताडावर बसलेलो आहोत, म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते. बघा, याच्यामध्ये या मोर्चाचे जे आयोजक आहेत ते अंबादास दानवे आहेत, विरोधी पक्ष नेते, माजी शिवसेनेचे नेते आणि तिकडलं संपूर्ण शिवसेनेचं नेतृत्व, त्या चंद्रकांतजी खैरे असतील, इतर सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार हे आयोजक आहेत. नाही नाही हल्ली निवडणूक आयोगाला भेटणं ही औपचारिकता, कारण ते काही करत नाही.
फडणवीस फडणवीसांना देखील आमंत्रण दिलं आहे.
तरी आमचे प्रश्न आहेत, काही शंका आहेत, काही रहस्य आहे, त्याचा उलगडा हा निवडणूक आयोगासमोरच करावा लागेल. आमच्या भूमिका वारंवार त्यांच्यासमोर मांडाव्या लागतील. ही लोकशाही व्यवस्थेनं निर्माण केलेली एक संविधानिक व्यवस्था आहे. चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल. त्याच्यामध्ये माननीय शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे, प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ, त्यानंतर मनसेचे प्रमुख राज ठाकरे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत. त्यानंतर comrade Ajit Navale, comrade Prakash Reddy, comrade Subhash Lande, त्यानंतर जयंतराव पाटील, असे सगळे सर्व सर्व पक्ष आम्ही अबू आझमी यांनाही आमंत्रण दिलं आहे. आणि हे हा राजकीय विषय नसल्यामुळे निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही, तर आम्ही तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलं आहे की हे बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे, निवडणूक आयोगासमोर प्रत्येकानं आपला भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं. देवेंद्र फडणवीस हे यातले तज्ज्ञ आहेत. स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये तीन लाख मतं गाळली गेली त्यांचा पराभव करण्यासाठी भाजपच्या उमेदवाराचा, असं गडकरी साहेब म्हणतात, म्हणजे हा विषय गंभीर आहे. हे सगळे विषय निवडणूक आयोगापुढे मांडावे लागतात. त्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी यावं आणि त्या सहभागी व्हावं. हा काय विरोधी पक्षाचं किंवा महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ नाहीये. राज ठाकरे महाविकास आघाडीत अद्याप तरी नाहीत, तरी ते येत आहेत. विषय गंभीर आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या शिष्टमंडळात सहभागी झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला काय म्हणायचं आहे हे लोकांसमोर येणार नाही आणि आम्ही पूर्ण तयारीने जातो आहोत. त्यानंतर पत्रकार परिषद आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये, तिथे सुद्धा आम्ही आमच्या भूमिका औपचारिकता म्हणजे हे भिंतीवर डोकं आपटून घेण्यासारखं आहे. ज्ञानेश कुमारकडे जाणं किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाकडे जाणं, राजकीय दबावाखाली निवडणूक आयोग काम करतो, तरीही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाला भेटावं लागतं, आपल्या भूमिका मांडाव्या लागतात.